आपण थेट दादांसोबत आव्हान काय नेमकं आव्हान करताय दादा?
आवाहन करा दादा.
काय आव्हान करताय? आव्हान, फक्त आव्हान. बोला बोला दादा, बोला.
दादा, घटनेची आपण माहिती घेतलेली आहे दादा.
आताच्या या सगळ्या आणि आता जिथे तुम्ही दादा पाहणी केली, तिथे तुम्हाला काय नेमकं सांगितलं गेलं? लोकांचं काय म्हणणं आहे दादा?
हे का, एक मिनिट.
हा.
काही दिवसापूर्वी इथं जी घटना घडलेली होती त्याच्यानंतर इथं येऊन लोकप्रतिनिधींनी भाषणं केली, परंतु हे सगळं झाल्यानंतर सगळं शांत होतं. कुठंतरी मध्य प्रदेशमध्ये घटना घडली आणि ती घटना घडल्यावर त्यामध्ये त्यांनी मोबाईलला एक पोस्ट केली आणि त्याच्यातनं थोडीशी गडबड इथं झाली. परंतु मी यवतकरांना, दौंडकरांना, पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की पूर्णपणे इथली परिस्थिती आटोक्यात पोलीस यंत्रणेने आणलेली आहे. कोल्हापूरहून स्वतः फुलारी आमचे वरिष्ठ अधिकारी आलेले आहेत. जिल्ह्याचे पोलीस प्रमुख पण इथं आहेत. कोल्हापूर रेंजचे पण प्रमुख इथं आहेत. त्याचबरोबर ॲडिशनल SP, बाकीचे सगळे बंदोबस्त आहे. एक SRPची पण टीम इथं आहे आणि सगळं आता आटोक्यात आहे. आत्ता मी काही सहकाऱ्यांना भेटलो, ते म्हणले की दादा, यवतमध्ये अशा प्रकारे कधीच घटना घडलेली नव्हती. आम्ही सगळे एकोप्याने जातीय सलोखा ठेवून त्या परिसरामध्ये राहत आलेलो आहे. आज बाजार असतो, आठवडे बाजार, परंतु आता आठवडे बाजार बंद झालेला आहे. आणि मी इतरांना पण आवाहन करतो, आमचा पोलीस बंदोबस्त व्यवस्थितपणे राहील. अफवांच्यावर कृपा करून कोणी विश्वास ठेवू नका. माझे आपल्याही इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, सगळ्या मीडियाला आव्हान आहे की या संदर्भामध्ये आपण पण वस्तुस्थिती दाखवणं हे तुमचं कर्तव्य आहे, तुमचं काम आहे, तो तुमचा अधिकार आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना कुठेही आता इथं कुठं भीतीचं असं वातावरण नाही आहे आणि परिस्थिती पूर्णपणे पोलिसांच्या कंट्रोलमध्ये आहे. त्याकरता आपण सगळे मिळून एकमेकाला सहकार्य करूया. मी यवतकरांना पण सांगू इच्छितो की ज्यांनी कोणी पोस्ट टाकलेली आहे त्याचा तसं बघितलं तर इथल्या लोकांशी फार काही जवळचा संबंध आहे अशातला भाग नाही आहे. तो मला वाटतं नांदेडवरून आलेला, म्हणजे काही वर्षापूर्वी, आणि तो त्याचा मला वाटतं बिगारीचं काम करतो, गवंड्याचं काम करतो. पण कधी कधी त्याच्या पाठीमागच्याच काळामध्ये काही घटना घडल्यामुळं थोडं काहींनी त्याच्या संदर्भामध्ये ॲग्रेसिव्ह भूमिका घेतलेली दिसते आणि इथं काही तोडफोड केलेली दिसते, नुकसान केलेलं दिसतं. त्याच्या संदर्भातले सगळ्या पंचनामे आणि इतर गोष्टी होतील आणि आम्ही पूर्णपणे या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. राज्याचे प्रमुख पण पुण्यामध्येच आहेत, उपप्रमुख शिंदेसाहेब पण पुण्यामध्येच आहेत, मी पण पुण्यात होतो. अजून इथं काही कार्यक्रम आज तर आपल्या अण्णाभाऊ साठेंची जयंतीचे सगळीकडे मिरवणुका वगैरे निघालेले आहेत. जयंती उत्साहाने सगळेजण साजरी करतायत लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची, आणि त्याच्यामुळं अशा वातावरण असताना त्याला कुठेही आणखीन गालबोट आपल्याला लागून द्यायचं नाही. जे काही शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, नेहमीच सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, जातीय सलोखा ठेवणारा ही महाराष्ट्राची परंपरा आहे, ती यवतकरांची पण परंपरा आहे, ती आपण टिकूया.
नुकसान काय झालंय
नुकसानीचा काही आढावा आपण पोलिसांकडून घेतलाय का?
आता दोन गाड्या इथं आतमध्ये आहेत, त्याच्या काचा वगैरे फुटलेल्या आहेत. इथं काही सहकारी राहतात, त्यांच्याशी पण आम्ही चर्चा केली. ते म्हणले 30-40 लोकांचा मॉब आलेला होता आणि त्याच्यातनं काही घडलं, पण ते म्हणले आम्ही सगळेजण सुरक्षित आहोत. पोलीस नंतर आले, पोलिसांनी सगळं कंट्रोलमध्ये आणलेलं आहे. आपण पण बघताय की पूर्णपणे गावामध्ये परिस्थिती आटोक्यामध्ये आणण्याचं काम आमच्या पोलीस यंत्रणेने केलेलं आहे आणि त्यामध्ये सगळं काही व्यवस्थित होईल असा मला विश्वास आहे.
दादा, 144 लावलंय का आपण संचारबंदी?
दादा, 26 तारखेपासून हे सगळं सुरू होतं. 26 तारखेपासून हे सगळं सुरू होतं. पोलिसांनी योग्य ती पावलं उचलली असं तुम्हाला वाटतं का? कदाचित हे नसतं झालं.
एक मिनिट, योग्य ती पावलं उचललेली होती. काल पण भाषणं दोघ काही आमदारांची झाली, त्याच्यामध्ये पण कुठेही काही अडचणी येणार नाहीत अशा प्रकारची खबरदारी घेण्यात आलेली होती. फक्त आज जे काही मोबाईलला मध्य प्रदेशमध्ये घडलेलं कुठलं तरी एक फोटो टाकून काही बातमी त्यानं त्या दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा ठेवण्याचा त्याच्या मोबाईलमध्ये प्रयत्न केला, त्याच्यातून पुन्हा थोडासा उद्रेक झाला, ही वस्तुस्थिती मी नाकारत नाही.
तुमचा कार्यक्रम आहे दादा.
एक मिनिट, त्याच्यामध्ये तो उद्रेक झाला, पण लगेचच पोलीस यंत्रणेने ह्या सगळ्या गोष्टी आवाक्यात आणल्या, कंट्रोलमध्ये आणल्या आणि आता परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे.
144 लागू केलंय का आणि कधीपर्यंत?
आता आहे ना, केलंच आहे ना, तुम्हाला सगळं माहिती आहे.
बरं.
144 लागू केलं. अशा वेळेस आपण पोलीस यंत्रणा 144 कलम लागूच करते, कारण प्रत्येकाने शांततेने राहण्याच्या करता कुठं ग्रुप होऊ नये. आता तुम्ही पण 144 कलमाचं हे तोडले.
बंद पडलं.
144 कलमात 5 जणच एकत्र राहावे लागतात, त्याच्यापेक्षा जास्त राहिले तर त्याचा कलमाचा भंग होतो. तर आता तुम्हाला कोण बोलणार, काय करणार?
दादा, तुम्ही ते कार्यक्रमात जाणार, वरवंडच्या कार्यक्रम तुमचा होणार आहे का काय?
कालची सभा झाली ती त्यावेळेस ते 144 काल जी सभा झाली जन आक्रोशाची, त्या सभेला 144 लागू होता.
हां,
काल यवतमध्ये,
दादा, तुमचा कार्यक्रम होणार?
काल काल
काल यवतमध्ये ज्यावेळेस होती त्यावेळेस
काल नव्हतं, काल नव्हतं, आज झाल्यानंतर लागू केलं आणि ते 48 तासाकरता आहे.
दादा, कार्यक्रम नियोजित आहे तो जाणार?
तुम्ही जाणार आहात का वरवंडच्या कार्यक्रमात?
कुठला हे का परिस्थिती नियंत्रणात आहे, घाबरून जायचं काही कारण नाही.
थोडा पोस्ट टाकतो, पोस्ट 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 टाकतो.
मी पुन्हा सगळ्या जनतेला आवाहन करील, नागरिकांना आवाहन करील, सर्व जाती धर्माच्या माझ्या सहकाऱ्यांना आवाहन करील की आपण सगळ्यांनी जातीय सलोखा ठेवा, कुठल्याही अफवांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. सगळी पोलीस यंत्रणा अतिशय बारकाईनं नजर ठेवून इथल्या सगळ्या परिस्थितीवर त्यांनी बंदोबस्त लावलेला आहे परिस्थिती आटोक्यात ठेवण्याच्या करता, आणि यवतकरांनी पण त्याला प्रतिसाद दिला.
दादा, अशा घटना वाढतायत असं तुम्हाला वाटतं का?
हे का मी मागे पण सांगितलेलं, एखाद्या व्यक्तीने एखादं वक्तव्य केलं म्हणजे काही पक्षाची ती भूमिका नसते. मी 100 वेळा तुम्हाला सांगितलेलं. या संदर्भामध्ये आमची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेशीच आहे, सेक्युलर विचारधारेशीच आहे. शेवटी सगळ्यांनी शांतपणे विचार करून त्याच्यातनं आपल्याला ध्येय काय गाठायचं, आपला देश पुढे गेला पाहिजे, राज्य पुढे गेलं पाहिजे, परिसराचा विकास झाला पाहिजे, कायदा सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे.
गोपीचंद पडळकरने इथे येण्याची गरज आहे का? विचार बरं. गोपीचंद पडळकरने इथे येण्याची गरज आहे का? येऊन गेल्यामुळे कदाचित.
त्याकरता आमचं महायुतीचं सरकार आणि आम्ही सगळेजण मुख्यमंत्र्यांच्या सहित आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत आणि त्या पद्धतीने आमचं काम.
दादा, गोपीचंद पडळकर इथं आले मोठ्या
म्हणजे भडकाऊ बोलतात दादा, त्यांच्यावर कारवाई केली जात नाही ना? भडकाऊ
बाबा थांब,
संख्येने.
बोलतात महायुतीचेच सगळे नेते जे भडकाऊ बोलताना दिसतात.
एक मिनिट, की एक मिनिट, त्या संदर्भामध्ये आम्ही नोंद घेतलेली.
कालच्या मोर्चामध्ये.
दादा, हिंदी थोडस, दादा हिंदी.